नमस्कार मित्रांनो, माझ्या या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. माझ्या या चॅनलच्या माध्यमातून आपणास इयत्ता चौथी व सातवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत काय बदल झालेले आहेत व नवनवीन काय अपडेट्स आहेत हे मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून आपणास शिष्यवृत्ती परीक्षेच्या संदर्भाने नवनवीन व्हिडिओ पाहण्यास मिळतील. चला तर पाहूया दिनांक 17/10/2025च्या शासन निर्णयातील महत्त्वाच्या बाबी. इयत्ता चौथी व इयत्ता सातवी शिष्यवृत्ती परीक्षेतील मुख्य बदल. शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून परीक्षा स्तर बदललेले आहेत. पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवीऐवजी इयत्ता चौथी व पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवीऐवजी इयत्ता सातवी असा परीक्षा स्तर बदललेला आहे. यामुळे परीक्षेच्या नावातसुद्धा बदल होणार आहे. इयत्ता चौथीसाठी ही प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा व इयत्ता सातवीसाठी उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा या नावाने ओळखले जातील. याचबरोबर शिक्षकांच्या गुणवत्तेचे मूल्यांकनसुद्धा विद्यार्थ्यांच्या यशातून शिक्षकांच्या कार्याचे मूल्यांकन व त्यांच्या सेवा पुस्तिकेत नोंदसुद्धा घेतली जाणार आहे. आता या परीक्षेसाठी पात्रता व अटी या खालीलप्रमाणे असणार आहेत. रहिवासी: विद्यार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. शाळा शासनमान्य, सरकारी, अनुदानित, खाजगी शाळेत इयत्ता चौथी किंवा सातवीमध्ये शिकत असलेला असावा. वयोमर्यादा ही 1 जून रोजी इयत्ता चौथी कमाल 10 वर्ष आणि दिव्यांग असेल तर 14 वर्ष. इयत्ता सातवीसाठी कमाल 13 वर्ष आणि दिव्यांग असेल तर 17 वर्ष अशी वयोमर्यादा असेल. तर प्रत्येक पेपरमध्ये किमान 40% गुण मिळवणे आवश्यक असेल. म्हणजेच 150 गुणाचा पेपर असेल तर 60 गुण पडणे हे आवश्यक असतील. CBSE, ICSE विद्यार्थी गुणवत्ता यादीत येतील, पण त्यांना शिष्यवृत्ती रक्कम मिळणार नाही. आता शिष्यवृत्तीची रक्कम किती असेल ते पाहूयात. इयत्ता चौथीसाठी रुपये 500 दरमहा हे 3 वर्षासाठी असतील, तर इयत्ता सातवीसाठी रुपये 750 दरमहा हे 3 वर्षासाठी असतील.
म्हणजेच जे विद्यार्थी इयत्ता चौथी शिष्यवृत्ती परीक्षेतून पात्र ठरतील त्या विद्यार्थ्यांना 3 वर्ष हे दरमहा 500 रुपये मिळतील. तर इयत्ता 7वी शिष्यवृत्ती परीक्षेत जे विद्यार्थी पात्र ठरतील त्या विद्यार्थ्यांना दरमहा 750 असे 3 वर्षासाठी मिळतील. या परीक्षेचा तपशील पाहूयात. तर अभ्यासक्रम महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने शासन मान्यता घेऊन प्रसिद्ध केलेला अभ्यासक्रम हा शिष्यवृत्ती परीक्षेसाठी असेल. परीक्षेचे स्वरूप सर्व प्रश्न वस्तुनिष्ठ आणि बहुपर्यायी असतील. तर परीक्षेचे माध्यम हे मराठी, उर्दू, हिंदी, गुजराती, इंग्रजी, तेलुगू, कन्नड या माध्यमामध्ये उपलब्ध असेल. परीक्षा शुल्क व शाळा नोंदणी शुल्क. शाळा नोंदणी शुल्क हे प्रत्येक शाळेला 200 रुपये भरावे लागतील. शेवटी महत्त्वाची माहिती पाहूयात. सन 2025-26 हे संक्रमण वर्ष असेल, ज्यात जुन्या इयत्ता 5वी व इयत्ता 8वी आणि नवीन इयत्ता 4थी व इयत्ता 7वी दोन्ही इयत्तांच्या परीक्षा होतील. म्हणजे यावर्षी 5वी, 8वी, 4थी व 7वी या चारही वर्गातील विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती परीक्षा आयोजित केल्या जातील. सन 2026-27 पासून फक्त इयत्ता चौथी व इयत्ता 7वीसाठी नियमित परीक्षा होईल. तर दिनांक 17/10/2025च्या शासन निर्णयामधील या आहेत महत्त्वाच्या बाबी. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. धन्यवाद.